मनीषाला दोन मुली होत्या, पण दोघी मुलींमध्ये खूप जास्त अंतर होते. मोठी मुलगी दिव्या 21 वर्षांची आणि लहान मुलगी प्रणाली 11 वर्षांची. मनीषाच्या घरची परिस्थिती ठीकठाक होती, म्हणून तिने आपल्या मोठ्या मुलीचं 21व्या वर्षी लग्न करून दिलं. प्रणाली ही दिव्याच्या खूप जवळ होती. मोठी बहीण सासरी गेल्यानंतर प्रणालीला घरी करमत नसे, म्हणून तिने आपल्या आईकडे हट्ट केला आणि दिव्याच्या घरी जाण्याचा निर्णय घेतला. मनीषाने काहीही संकोच न बाळगता लगेच आपल्या लहान मुलीला मोठ्या मुलीच्या सासरी पाठवून दिले की आपल्या मोठ्या मुलीला तेवढीच तिच्या कामांमध्ये मदत होईल. आता दिव्याच्या घरी प्रणाली राहायला लागली. तिथेच एका शाळेत तिचे ॲडमिशन घेतले गेले. प्रणाली 11 वर्षांची होती, पण तिला तिचं बालपण जास्त करून काहीच आठवत नव्हते. स्वतःची आई मनीषा तिला आपली आई वाटत नसे, म्हणूनच ती आपली मोठी बहीण दिव्या हिच्याकडे आली. तिथे छोटी मोठी घरातील कामे करून आपली शाळा ती करत होती. त्याच दरम्यान तिची मैत्री शेजारीच राहत असणाऱ्या प्रीतीसोबत झाली. त्या दोघी एकमेकींसोबत खूप जवळ झाल्या. मनातील छोट्या मोठ्या गोष्टी त्या एकमेकींसोबत बोलू लागल्या. दिव्याला आता दिवस गेले. त्या काळात सुद्धा प्रणालीने घरकामात दिव्याला खूप मदत केली. आता दिव्याने एका छान मुलाला जन्म दिला. त्याची देखभालसुद्धा आता जास्त करून प्रणालीच करत होती. 11 वर्षांची प्रणाली पूर्ण घर सांभाळत होती. घरातील भांडे, झाडू पोछा तसेच लहान बाळाला सांभाळणे, एखाद्या मोलकरणीप्रमाणे तिला घरात काम करावे लागत होते. पण रात्री झोपल्यानंतर तिला भयानक स्वप्न पडत असे, ज्यात तिला एक शिवशंकराचं मंदिर दिसत असे. तसेच पुढे तिला एक स्त्री आपल्याजवळ बसलेली दिसत असे. त्या स्वप्नातून घाबरूनच ती जागी होत असे आणि तिच्या बहिणीच्या आणि दाजींच्या रूममध्ये जाऊन ती झोपत असे. रोज रात्री तिला असलेच भयानक भयानक स्वप्न पडत असे, पण का पडत आहेत तिला काहीच कळत नव्हतं. त्यातली त्यात मनीषासुद्धा अधूनमधून दिव्याच्या घरी येत असे. एक दिवस असाच प्रणाली शाळेतून येत असताना तिची मैत्रीण प्रीती तिला म्हणाली, आम्ही आमच्या घरातून आता दुसरीकडे शिफ्ट होत आहोत, कारण हे घर आम्हाला राहायला पुरत नाही. तिचं बोलणं ऐकून प्रणालीला खूप वाईट वाटलं. प्रणाली लगेचच तिला म्हणाली, मग आपली मैत्री आता संपेल का? तू मला विसरेल का? तेव्हा प्रीती म्हणाली, नाही नाही, मी तुला भेटायला येईल, तुला रोज फोन करेल. पण प्रणालीला खूप रडायला येऊ लागलं. ती आपली मैत्रीण प्रीतीला म्हणाली, तुला तर इथे सेपरेट स्वतःचा रूम पण आहे, मग तुम्ही का हे घर सोडत आहात?
इथेच थांबा ना, मला तू सोडून कोणीच मैत्रीण नाही. तेव्हा प्रीतीने तिची समजूत काढली, पण प्रणालीला प्रीतीला काहीतरी सांगायचे होते, पण ती सांगू शकत नव्हती. पण आपली मैत्रीण दूर जाणार आहे, आपल्या मनातील ही गोष्ट आपल्या मनातच राहील, म्हणून प्रणालीने खूप मोठे धाडस करून प्रीतीला सांगितले की प्रीती, तुला माहिती आहे का, मी ज्या घरात राहते ती दिव्या दीदी माझी सख्खी दीदी नाही, माझी आई माझी आई नाही. प्रीतीला तिचं बोलणं ऐकून हसू आलं आणि प्रीती तिला म्हणाली, तू हे सगळं मजाक करत आहेस ना, कारण मी तुला सोडून दुसरीकडे राहायला जात आहे म्हणून. तेव्हा प्रणाली म्हणाली, मी का मजाक करू, मी खरं ते सांगत आहे. मला माझ्या आईने धमकावले आहे की मी तिला आई म्हणावं, दिव्या दीदीला सुद्धा काही सांगू नये. आता मात्र प्रीती शांत झाली. प्रणालीलाही दिव्याने आवाज दिला म्हणून प्रणालीसुद्धा तिच्या घरात गेली. पण इकडे प्रीती विचार करत होती की ही प्रणाली असं का बोलून गेली. तिने घरात येऊन आपल्या आईला ही गोष्ट लगेचच सांगितली. तेव्हा तिची आई तिला म्हणाली, बरोबर आहे, ती का खोटं बोलेल. दिव्याने घरकाम करण्यासाठी एकसुद्धा मोलकरीण ठेवली नाही, कारण तिची बहीण आहे तर ती तिच्याकडून घरातील सगळे कामं करून घेते. काहीतरी गोंधळ दिसत आहे. एक काम कर, उद्या शाळेतून येताना प्रणालीला नीट विचार, म्हणजे आपल्याला तिला काही मदत करता येईल. आता प्रीतीने प्रणालीला शाळेतून येताना परत विचारलं, पण प्रणाली आज काहीच बोलत नव्हती. काहीच न बोलता ती आपल्या घरात निघून गेली. म्हणजे तिला कोणीतरी प्रीतीसोबत बोलण्यास नकार दिला असावा. इकडे प्रीतीने आपल्या आईला घडलेला प्रकार सांगितला की प्रणाली आज माझ्यासोबत काहीच बोलली नाही. तेव्हा प्रीतीच्या आईने लगेचच तिच्या एका आश्रमातील मैत्रिणीला फोन केला. आमच्या घराजवळ एक मुलगी राहते, जी आता 11 वर्षांचीच आहे, पण घरातील सगळं कामं करते. त्यांच्या घरात कोणीच मोलकरीण नाही आणि त्यातली त्यात ती मुलगी म्हणते की मी जिच्या घरात राहते ती माझी बहीण नाही आणि तिची आई माझी आई नाही. आता मात्र आश्रमातील ती महिला लगेच यावर कारवाई करण्यासाठी त्यांच्या घरात येते, कारण लहान मुलांकडून कामे करून घेणे सुद्धा एक गुन्हा असतो. जेव्हा ती घरात येते तेव्हा प्रणाली घरात झाडू पोछा करत होती, म्हणून लगेचच त्या महिलेनं यावर ॲक्शन घेतली. ही मुलगी तुमची कोण आहे? ती दिव्याला विचारू लागली. ती माझी बहीण आहे, दिव्याने मोठ्या आवाजातच सांगितलं. माझ्या बाळाला सांभाळण्यासाठी मी तिला माझ्या घरी आणलं आहे हे सुद्धा सांगितलं, पण काहीतरी गडबड आहे मनाशी ठरवत त्या महिलेने ती कंप्लेंट पोलीस स्टेशनमध्ये दिली.
आता पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांनी लगेचच मनीषाला बोलवलं आणि प्रणाली तुमचीच मुलगी आहे का असं विचारलं. हो, माझीच आहे. दिव्याला मात्र काय घडत आहे तेच कळेना. मी प्रणालीला घरातील कामे करायला लावते, कदाचित म्हणूनच प्रणालीने माझ्याबद्दल शेजारी पाजारी सांगितलं असेल आणि त्याच लोकांनी या आश्रमातील लोकांना आमच्या घरी पाठवलं असेल, ती मनात विचार करत होती. त्याचवेळी खूप धक्कादायक गोष्ट समोर आली, तीही मनीषाच्या तोंडून. ज्यावेळी दिव्या शाळेत जात होती तेव्हाच एक दिवस मनीषाने प्रणालीला आपल्या घरी आणले होते आणि आपल्याच नात्यातील मुलगी आहे असं दिव्याला सांगितलं होतं. दिव्या आपल्या आईला जास्त प्रश्न तेव्हा विचारू शकत नव्हती, पण तिला प्रणाली आपली छोटी बहीण म्हणून खूप जास्त आवडली, म्हणून तिने तिला सख्खी बहीण मानलं होतं. पण आपल्या आईने तिला पैसे देऊन विकत घेतले आहे, ते पण एका खोट्यावरून, हे मात्र दिव्याला माहिती नव्हते, जे आज पोलिसांच्या तोंडून दिव्याला समजले होते. आता मात्र दिव्या ते ऐकून खूपच दुःखी झाली. आपल्या आईने कदाचित आपल्याला सुद्धा असेच विकत घेतले नसेल ना? तिच्या मनात अनेक प्रश्न येऊ लागले. मनीषाने एका स्त्रीकडून प्रणालीला पैशांवर विकत घेतले होते. मनीषाला तिला लहानाचे मोठे करायचे होते. जोपर्यंत ती आपल्याकडे आहे तोपर्यंत ती घरातील कामे मोलकरणीसारखे तिच्याकडून करून घ्यायचे होते. जेव्हा ती वयात येईल तेव्हा तिला परत धंद्यावर लावायचे होते, जेणेकरून घरात जास्त पैसा येत राहील. इतकी मोठी गोष्ट जेव्हा दिव्याला समजली तेव्हा तिच्या पायाखालची जमीन सरकली. म्हणजे म्हणजे आपली आई इतका मोठा गुन्हा करत आहे हे दिव्याच्या आत्ताशी लक्षात आले होते. त्यातली त्यात प्रणालीला नेहमीच एक स्वप्न पडायचं, जे ती दिव्याला सांगायची. एक शिवमंदिर, काही माणसे, नाचगाणी, ज्यानं प्रणाली खूप घाबरायची. आता मात्र दिव्याने प्रणालीची मदत करायला सुरू केलं. सगळ्यात आधी तिने आपली आई मनीषालाच पकडलं. तू प्रणालीला कुठून आणलं ते विचारलं. मनीषा अगोदर दिव्याला काहीच सांगत नव्हती, पण दिव्याने आपण तुझ्यासोबत सगळे नाते तोडून टाकू, तुझा आणि माझा इथून पुढे काहीच संबंध नसेल, मग इथून पुढे असं जेव्हा बोलली तेव्हा मात्र मनीषाला सगळं काही खरं खरं दिव्याला सांगावं लागलं. शेजारीलच एका गावामधून मी प्रणालीला विकत घेतलं होतं, अगदी 10,000त, मनीषा बोलली. आता प्रणाली आपली सख्खी बहीण नाही आणि नाही दूरची कुणी नातेवाईक, दिव्याला समजलं. पण प्रणालीला आपण जे काही घरातील कामे हक्काने सांगत होतो हे सगळं चुकीचं आहे, कारण ती आपली कुणीच नाही. म्हणून प्रणालीला तिचे खरे आई-वडील मिळावे यासाठी दिव्या अतोनात प्रयत्न करू लागली. आईने सांगितलेल्या शेजारच्याच गावातील त्या बाईकडे आता दिव्या गेली.
पण अजून एक धक्कादायक गोष्ट तिच्यासमोर आली. प्रणाली सारख्या अतिशय छोट्या छोट्या अनेक मुली तिथे आधीच होत्या. पण ज्या बाईने प्रणालीला मनीषाकडे सोपवले होते ती बाई आता सध्या तिथे नव्हती आणि ती बाई मिळणं खूप गरजेचं होतं. म्हणून दिव्याने आता पोलिसांची मदत घ्यायचं ठरवलं. पोलीस सुद्धा आता प्रणालीच्या खऱ्या आईवडिलांना शोधू लागले. तेव्हाच दोन मुलींचे चेहरे प्रणालीच्या स्वप्नात यायचे. त्यांचं वर्णन प्रणालीनं एका फोटोकॉपीत केलं. त्या दोघीही मुली त्याच बाईच्या आहे असे मनीषाने सगळ्यांना सांगितलं. म्हणून त्यापैकी एकीचा शोध पोलिसांनी घेतला आणि त्या बाई म्हणजेच कुसुमाबद्दल तिला विचारू लागले. पण त्या मुलीने सांगितलं, साहेब, तुम्ही जसं प्रणालीचे आईवडील शोधत आहात तसे माझेही आईवडील मला शोधून द्या, कारण मीही अशीच लहानपणी उचलून आणलेली आहे. मी त्या कुसुमाची मुलगी नाही. अगोदर इकडे तिकडे मला कामे करायला सांगितली. वयात आल्यावर मला कामावर लावलं. तेव्हाच एका माणसाचं मन माझ्या शरीरावर नाही तर माझ्यावर आलं. म्हणून मी त्याच्यासोबतच लग्न करून घेतलं आणि त्याच्यासोबत संसारही सुखात करत आहे. त्या नरकातून मी बाहेर पडले आहे. आता तुम्ही मला असे प्रश्न विचारून परत त्या खतरनाक दुनियेमध्ये घेऊन जाऊ नका, जिथे फक्त शरीराचा ओरबाडा केला जातो. मी माझ्या नवऱ्यासोबत इथे खूपच खुश आहे. आता मात्र पोलिसांना समजलं होतं की हे खूप मोठे रॅकेट असेल, जिथे लहान मुलींना त्यांच्या आईवडिलांपासून उचलले जाते, लांब केले जाते, लहानाचे मोठे केले जाते आणि नंतर असे धंद्यावर बसवले जाते. प्रणालीसोबत सुद्धा हेच घडले असेल. पण प्रणालीचे आईवडील कोण आहेत? तिला या लोकांनी कुठून उचलले असेल? तिचे खरे आईवडील तिला मिळेल का? हा सगळा तपास फक्त आणि फक्त कुसुमा मिळाल्यावरच होणार होता. म्हणून सगळे कुसुमा या बाईच्या शोधात लागले. प्रणालीला अजून काही आठवतं का हे सगळेजण तिला आता विचारू लागले. तिला फक्त एक मंदिर आठवत होतं. म्हणून परत एकदा मनीषाची कसून चौकशी करण्यात आली. कोणत्या गावावरून तिला उचललं होतं हे तिला विचारण्यात आलं. पण मनीषाने आपल्याला काहीही माहिती नाही हेच सांगितलं. आपण कुसुमाकडून तिला विकत घेतलं इतकंच ती सांगत होती. तेव्हाच त्या मुलीला कुसुमाचा चेहरा आठवला आणि तिने पोलिसांना त्या चेहऱ्याचे वर्णन केले. त्यामुळे कुसुमाचे प्रत्येक ठिकाणी फोटो लागले गेले आणि लगेचच कुसुमाचा तपासही लागला. कुसुमा काहीही खरं बोलायला तेव्हा तयार नव्हती. प्रणालीचे खरे नाव दुर्गा होते, जे की प्रणाली 6 वर्षांची असताना दुर्गा बदलून प्रणाली ठेवण्यात आलं. म्हणून 5-6 वर्षांच्या अगोदर तिला स्पष्ट काहीच आठवत नव्हतं.
कुसुमाला पोलीस स्टेशनमध्ये चांगली ट्रीटमेंट देण्यात आली. पोलिसी रुबाब दाखवल्यावर ती सत्य काय आहे ते लगेच बोलली. 6 वर्षांपूर्वी मी जेव्हा शिव मंदिरात गेले तेव्हा एका फुलाच्या दुकानात मी या मुलीला बघितले. खूप मासूम सुंदर दिसत होती ती. आमच्या कामांमध्ये तिचा आम्हाला खूप फायदा झाला असता, म्हणून मी तिला उचलायचा निर्णय घेतला. 4 ते 5 दिवस मी तिच्याकडे नजर ठेवली. रोज दुपारी तिची आई जेवण करायला जात असे आणि आपल्या मुलीला दुर्गाला तिथे बसवत असे. दुर्गा खूपच मासूम होती. आई वडिलांचं खूप ऐकायची. हे तिच्यावर नजर ठेवून आम्हाला समजलं होतं आणि त्याच गोष्टीचा आम्ही फायदा घेतला. ज्या दिवशी तिची आई दुपारी जेवायला घरी गेली त्याच दिवशी आमचा एक माणूस त्यांच्या दुकानावर गेला आणि त्या दुर्गाला म्हणाला, तुझ्या आईने दुकान बंद करून तुला लगेचच घरी बोलवलं आहे. मलाच तुला इथे घ्यायला पाठवलं आहे. मासूम दुर्गाला तेव्हा काहीही एक कळत नव्हतं, म्हणून ती लगेचच त्या माणसाकडे आली आणि आम्ही तिला आमच्या घरात प्रवेश दिला. मनीषा माझी मैत्रीण होती. तिलाही मीच सांगितलं, मोलकरणीमध्ये पैसा वाचवायचा असेल तर माझ्याकडून ही मुलगी घेऊन जा. तिला तू लहानाचं मोठं कर. तुला जे वाटेल ते काम तिच्याकडून तू करून घेत जा आणि एकदा की ही 18 वर्षांची झाली की आमच्याकडे तिला परत तू सोपवून दे. तिचे पैसे तुला देण्यात येतील, कारण एकदा की मुलगी 18 वर्षांची झाली की आम्ही तिला आमच्या कामात लावतो. त्या कुसुमाचे हे बोलणे ऐकून दिव्याचा राग अनावर झाला आणि तिने त्या कुसुमाच्या जोरातच गालात मारली. लाज वाटत नाही का? एक बाई असून हे सगळं काम करत आहेस? आणि आपल्या आईकडे बघत दिव्या आता बोलू लागली, मला तर लाज वाटते की मी तुझी मुलगी आहे. मलाही असंच कुणाकडून तू विकत घेतलंस नाही ना? दिव्या रडतच आपल्या आईला बोलत होती. आता त्या दोघींनाही जेलमध्ये टाकण्यात आलं. दिव्या आणि पोलीस प्रणालीला घेऊन त्या मंदिराच्या दुकानात प्रणालीचे आई-वडील शोधू लागले, जे की आपल्या मुलीची वाट बघत आजही होते. अतिशय गरिबीच्या परिस्थितीत ते राहत होते. पोलिसांकडे त्यांनी आपली मुलगी गौरी गायब झाल्याचाही रिपोर्ट केला होता. पण 2 वर्षांपूर्वी पोलिसांकडून एक मुलगी त्यांना आपली गौरी म्हणून मिळाली. पण आई-वडील शेवटी आई-वडीलच असतात. जी मुलगी त्यांना मिळाली ती मुलगी आपली गौरी नाहीच हे त्यांनी लगेचच ओळखलं आणि तिला नंतर एका आश्रमात त्यांनी सोडून दिलं. पण प्रणालीला बघून त्या आई-वडिलांच्या लगेचच लक्षात आलं की हीच आमची गौरी आहे, जी की 6 वर्षांपासून गायब आहे.
एका आईवडिलांना त्यांची मुलगी आज दिव्या आणि त्या पोलिसांमुळे मिळाली होती. आता दिव्या आपली बहीण प्रणालीला तिच्या आईवडिलांकडे सोपवत होती. माझी कधीही आठवण आली तर तू कधीही माझ्याकडे येऊ शकतेस असं म्हणत होती. मला फोन करून कधीही तुला काही प्रॉब्लेम असेल तर तू मला सांगू शकतेस. प्रणालीसुद्धा दिव्या दिदीच्या गळ्यात पडून तिला धन्यवाद व्यक्त करत होती. दिव्या लगेचच प्रणालीला म्हणाली, तू माझी लहान बहीण आहेस. मी तुझ्याकडून घरातील छोटी मोठी कामे करून घेत होते, पण यामुळे नाही की तुला माझ्या आईने मोलकरीण बनवण्यासाठी आणले आहे. मला तर हे सगळं काही माहीत पण नव्हतं. मी फक्त एक हक्काचे म्हणून तुला कामे सांगत होती, कारण माझं बाळ आणि माझी नोकरी दोघेही माझ्याकडून सांभाळलं जात नव्हतं. पण याचा अर्थ असा नाही की मी तुझ्यावर प्रेम करत नव्हते. मला माफ कर जर तुला माझ्याकडून काही त्रास झाला असेल तर. तेव्हा प्रणाली लगेच तिला म्हणाली, दीदी, आज तुझ्यामुळे आणि माझ्या मैत्रिणीमुळेच मला माझे खरे आई-वडील मिळाले. मी खरंच खूप खुश आहे. जर कधीच मी माझं तोंड उघडले नसते तर कदाचित 18 वर्षानंतर माझीही हाल त्या दुसऱ्या ताईंसारखी झाली असती. माझ्यासोबतही काही वाईट कृत्य घडले गेले असते. म्हणून माझ्यासोबत आजपर्यंत जे घडलं ते त्यापुढे काहीच नाही. तू माझ्यावर जसं प्रेम करतेस तसं एक मोठी दीदी म्हणून मी सुद्धा तुझ्यावर प्रेम करते. तुझ्या बाळाची काळजी घे आणि माझी मैत्रीण प्रीतीला सुद्धा विचारलं म्हणून सांग. दिव्या आता तिच्या घरी निघून गेली. इकडे प्रणालीसुद्धा गौरी म्हणून तिच्या आईवडिलांकडे राहू लागली. स्वतःचं घर, स्वतःचे आईवडील ही फिलिंग काहीतरी वेगळीच होती. तिला सगळं काही स्वतःचं आपलं वाटत होतं, म्हणून ती खूप खुश होती. आईवडिलांना अजिबातही सोडत नव्हती. पण खरं तर हे सगळं फक्त आणि फक्त तिची मैत्रीण प्रीतीमुळे उघडकीस आलं आणि गौरी म्हणजेच प्रणाली या सगळ्या प्रकरणापासून वाचली गेली आणि प्रणालीसारख्याच कितीतरी मुली यापासून वाचल्या, त्यांनाही त्यांचे आईवडील मिळाले. मित्र आणि मैत्रिणींनो, या गोष्टीचे तात्पर्य आजही समाजात असे काही गोष्टी घडत असतात. त्यामुळे आपल्या मुलींवर आणि मुलांवर खूप जास्त लक्ष द्या. कोणीही त्यांचा फायदा घेता कामा नये. पैशांसाठी लोक काहीही करू शकतात, मग मुलगा असो की मुलगी असो, त्यांना त्यांच्याशी काहीही एक करायचं नाही, फक्त पैसा महत्त्वाचा. म्हणून तुम्ही तुमच्या मुलींची जास्तीत जास्त काळजी घ्या, त्यांना असे एकटं सोडू नका. चला तर मग ही स्टोरी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कॉमेंट करून आपल्या प्रतिक्रिया नोंदवा. धन्यवाद.